हे म्हशीचं दूध आणि हे गाईचं दूध. गाईचं आणि म्हशीचं दुधापासून साय, सायपासून लोणी आणि लोणीपासून तूप. एकदम शुद्ध तूप, पूर्ण शुद्ध आणि गावरानी तूप. पण हे तूप कोणत्या ट्रिकने बनवलेलं आहे? दोन ट्रिक वापरलेले आहे मी. फक्त 15 दिवसाची सायपासून भरपूर असं तूप. तर बघूया कसं बनवलेलं आहे मी तूप आणि कोणत्या दोन ट्रिक वापरून मी इतकं शुद्ध गावरानी तूप बनवलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग सुरुवात करूया. आणि तुम्ही बघू शकता, पूर्ण रवा रवा मोकळा असं हे तूप मस्तपैकी झालेलं आहे आपलं. तर चला, वाट कोणाची बघता, व्हिडिओ पूर्ण बघा. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा सुनंदा एस किचन यूट्यूब व्लॉग चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान असा आनंदाच्या, आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर जसं काय पावसाळ्याचे दिवस आहेत, जून महिना लागला नाही. खरं तर जून लागल्यानंतरच पाऊस पडायचा, पण आता तर जूनच्या आधी मे महिन्यामध्येच पाऊस पडायला लागला. म्हणजे खूप शेतकऱ्यांचे खूपच नुकसान होते. कोणाचे कांदे, कोणाचे मकई, कोणाचे काही. तर आमचे सुद्धा तिथं मकई होते, सर्व काही खराब झाले. तर असं शेतकऱ्यांचं असं खूपच नुकसान होतंय. तर असा हा पाऊस खूप धोकादायक आणि नुकसानदायक पाऊस पडतोय. तर आता काय करावं काय कळेनासं झालेलं आहे. आणि आता केव्हा शेती तयार करणार, केव्हा शेतकरी केव्हा पेरणार, केव्हा काय करणार? सगळीकडे पाऊस, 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 पाऊस सगळं. कोणाची शेती तयार होती, कोणाची नाही होती. आमचे पण मक्की शेतामध्येच पडलेले होते, तर सर्व नुकसान झालेले आहे. चला, असो, आता त्याच्या पुढे कोणाचं चालतं. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि कपडे बघा, पावसामुळे ना आज सर्व कपडे इथं घरातच टाकलेले आहे. हे बघा, सुकले जात नाही पावसामुळे, त्यामुळे इथं घरामध्ये सर्व काही कपडे टाकून दिलेले आहे. आणि आता बघा, तर चला, 15 दिवसाची साळ मी इथं गोळा केलेली आहे. मागे पण एकदा तूप काढलं, पण तो काय मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला नाही, कारण आधीचे तीन ते चार व्हिडिओ मी टाकलेले आहे. तर चला, परत एकदा दाखवू म्हटलं तुम्हाला. आता खूप दिवस झाले मला तुपाचा व्हिडिओ टाकायला, तर म्हटलं नवीन ताई असतील, दीदी असतील, कोणीतरी असतील, त्यांच्यासाठी सुद्धा. आणि तुम्ही सुद्धा बघा सर्व यूट्यूबर.
तर बघा, इथं मी तूप बाहेर काढून घेतलेलं आहे. फ्रीजरमध्ये जास्त माझं ठेवलेलं म्हणून खराब होत नाही. फ्रीजरमध्ये जर असं साळ गोळा केली ना, तर तुम्ही कितीही दिवस ठेवा, खराबच होत नाही. पण बघा, माझी 15 दिवसाची साळ आहे. तर चला, त्याआधी चहा ठेवली होती मी, अंशूने चहा गाळून दिलेली. आता आम्ही चहा घेणार आधी, नंतर पुढची रुटीन तुम्हाला दाखवते मी चहा घेतल्यानंतर. संध्याकाळी मी आहे ना आता 4 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आज. म्हणजे सुरुवात तर सकाळपासूनची केलेली आहे, पण गॅप दिला होता मध्ये. नंतर मग आम्ही सर्व काही जेवण वगैरे बनवलं, आराम केला. नंतर मग 4 वाजता तुपाचा व्हिडिओ मी तुम्हाला केला. तर बघा, आता इथं मी तूप पातेलीमध्ये टाकून दिलेलं आहे, मोठ्या पातेलीमध्ये, कारण मला आहे ना त्याला असं फेटायचं आहे ना त्यासाठी. आणि बघा, असं बर्फ टाकून द्यायचं. आणि तुमच्याकडे इनो असेल तर इनो किंवा थोडासा निंबू पिळून द्यायचा. त्याच्याने काय होतं ना, लवकर असं गोळा तयार होतो आणि तूप पण छान मस्त असं रवेदार तूप येतं. तर बघा, अशा प्रकारे मी इथं बर्फाचे खडे टाकलेले आहे, त्याच्यामुळे ना लवकर लोणीचा गोळा तयार होतो. पण एवढे थोडा वेळ फेटावं लागतं त्याला, 15 ते 20 मिनटं तरी असं फेटावं लागतं. मी तुम्हाला एवढं पूर्ण फेटायचं दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओ किती मोठा जाईल त्यासाठी. हे बघा, असं फेटत राहायचं आहे किंवा असं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे असं फिरून फिरून पटकन गोळा तयार होऊन जातो. हे बघा, असं फेटत राहायचं आहे त्याला. जोपर्यंत आपला बर्फ वितळतो ना तोपर्यंत फेटत राहायचं, म्हणजे बर्फ पण वितळून जातो आणि गोळा पण मस्तपैकी असा तयार होऊन जातो. आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, बर्फाच्या आधीच पाणी सुटून जातं आणि नंतर पण आपल्याला धुण्यासाठी अजून पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, असा गोळा तयार झाला का असं याला लटकून जातं, म्हणजे समजून जायचं आपलं लोणी तयार झालेलं आहे मस्तपैकी. आणि आपण जर का मिक्सरमध्ये काढला ना, ते पण पटकन होतं, पण भांडी खूप भरतात. मिक्सरची भांडी भरतात, दुसरे परत दुसरे भांडे भरतात, याच्यातनं याच्यात, याच्यातनं याच्यात, त्यासाठी असं पटकन निघतं. तर बघा, असा गोळा तयार होतो पटकन. तर चला, मी आता ज्याच्यामध्ये तूप करायचं आहे ना मला, त्या पातेलीमध्ये टाकते. आणि थोडी मोठीच पातेली घेतलेली मी, कारण आपलं एखाद वेळेस कसं लक्ष राहत नाही, दुसरा तूप बनवायला ठेवलं गेलं ना, आपण दुसऱ्या कामाला जर लागलं, आपलं लक्षात राहत नाही, मग ओतलं जातं. त्यासाठी मी मोठीच पातेली ठेवलेली आहे. कसं असतं ना, मोठ्या पातेलीमध्ये ओतलं जात नाही, त्यासाठी वरती बी आलं ना आणि आपण काही कामाला बी लागलो ना, तरी पण ओतलं जात नाही. त्यासाठी मी इथं मोठीच पातेली ठेवलेली आहे. आणि बघा, सर्व काही लोण्याचा गोळा मी असा काढून घेतलेला आहे. आणि आता हे नाही का, याला मी हा लोण्याचा गोळा परत एकदा धुवून मी ताक तयार करणार आहे. आणि हे ताक आहे ना खूप छान राहतं, कारण आपण घरीच बनवलेलं असतं ना ते ताक. आमची राशा रडत होती. तर बघा, पूर्ण गोळा मी असा आता काढून घेतलेला आहे. बघा, काही सुद्धा नाही राहिलेलं आहे. आता मी याला एकदा परत धुवून घेतलं आणि आता ठेवते. आणि बघा, आपलं ताक तयार झालेलं पण तुम्हाला मी इथं दाखवते. आता हे वितळायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा, धुवून पाणी निघालं ना, ते पण याच्यात मिक्स केलं. बघा, एवढं आपलं ताक निघालेलं आहे इथं आणि खूप छान राहतं. याचं तुम्ही मठ्ठाही बनवू शकता, कढी पण बनवू शकता. आणि याच्यामध्ये थोडं दही टाकलं की पूर्ण मस्त आंबट होऊन जातं ते ताक. आता आपला लोणीचा गोळा इथं पूर्णपणे वितळून गेलेला आहे. हे बघा. आणि आता ही चाष्टी ना अशी मध्येच राहू द्यायची, म्हणजे वरती जास्त येणार नाही ते आणि ओतलं जाणार नाही. आणि बघा, आता अर्ध तूप आपलं होण्यात आलेलं आहे. तर बघा, आणि लगेचच्या लगेच असा पसारा आवरला ना, आणि असं जर तूप काढलं ना बघा, काही सुद्धा पसारा होत नाही. म्हणून ही ट्रिक वापरा तुम्ही, खूप छान. आणि तूप पण भरपूर सारं तूप निघतं आपलं, एवढंसं सुद्धा काहीच वाया जात नाही. आणि बघा, आतापर्यंत एवढं असं निघालेलं आहे बघा, असं झालेलं आहे. आता तूप तयार होत आहे बघा, धीरे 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 धीरे. बघा, हे वरती दिसतंय ना तुम्हाला, पूर्णपणे आता निथळ तूप होऊन जाणार इथं. मी आता गॅसची आच कम करून दिलेली आहे. आणि बघा, आता आहे ना आपल्याला हे ट्रिक सांगते तुम्हाला, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि दोन वेळा पाण्याचा छपका द्यायचा आहे.
अशा प्रकारे हे बघा, अजून एकदा बघा, पूर्ण निथळ आणि रवेदार तूप निघतं, पूर्ण रवेदार आणि खूप छान. आणि मीठ टाकल्याने कसं असतं, आपलं तूप आहे ना, तुम्ही 2 महिने ठेवा, 3 महिने ठेवा, खराबच होत नाही. आणि हे बघा, तूप आपलं किती छान मस्तपैकी निथळ तूप आता झालेलं आहे आपलं इथं. आणि बघा अजून आता तुम्हाला आहे ना मी चाष्टीने काढून दाखवते. बघा, झालेलं आहे ना पूर्णपणे निथळ, खूप छान आणि खूप मस्त. बघा, एवढ्याच्या साडीचं किती तूप निघालेलं आहे, तरीसुद्धा अजून एकदा दाखवते तुम्हाला. आणि आपल्याला आहे ना आधी पातेलीमध्ये गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यानं काय होतं ना, काही उरलं सुरलं काहीतरी ते राहताना खालीच राहून जातं, नंतर मग आपण डब्यामध्ये त्याला टाकून घ्यायचं. आणि हे बघा, मस्तपैकी असं पूर्ण पक्कं तूप झालेलं आहे, कच्चा अजिबात राहिलेलं नाही आहे. आणि किती सारं तूप निघालेलं आहे तुम्ही सुद्धा बघू शकता. साड किती होती ते पण तुम्ही बघितले आणि तूप बघा किती निघालेलं आहे, तुम्हीच बघू शकता. इतकं सारं तूप निघालेलं आहे. आता मी पूर्णपणे इथं गाळून घेतलेलं आहे. आणि कोणाकोणाला ही बेरीसुद्धा आवडते ना, साखर टाकून मस्तपैकी खायची, खूप छान लागते ही बेरी पण. आणि बघा, आपलं तूप इथं आता तयार झालेलं आहे. आता मी हे थोडं गार झालं का खाली जे काही एवढं तेवढं कणी कुणी असते ती खाली पातेलीमध्येच लटकून जाते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि मग नंतर आपल्याला हे डब्यामध्ये ओतायचं आहे, तुम्हाला ते सुद्धा आता मी दाखवणारच आहे. आता मी तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. आणि बघा आता आहे ना हे तूप गार झालेलं आहे आणि तुम्हाला दिसतंय का खाली पातेलीमध्ये. आता मी इथं टाकून घेणार ना तेव्हा दाखवणार तुम्हाला. आणि खूप छान मस्त आपलं इथं शुद्ध तूप झालेलं आहे, पूर्ण शुद्ध. अशा प्रकारे तूप तुम्ही सुद्धा काढा. आणि हे बघा, एखाद किलोच्या अंदाजाने आपलं तूप इथं झालेलं आहे. आणि बघा आता हे शेवटचं मी गाळणीने पूर्ण गाळून घेते, दाखवते तुम्हाला खाली पातेलीमध्ये.
हे बघा कसं गाळणीमध्ये निघालेलं आहे ते बघा. हे बघा, असं राहून जातं ना, ते पण नंतर असं निघून जातं. हे बघा, त्यासाठी आधी पातेलीमध्ये टाकायचं, नंतर मग डब्या भरायच्या. तर अशा प्रकारे खूप छान तूप आपलं इथं निघालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा छोटासा तुपाचा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ताईंनो, व्हिडिओ बघत जा, लाईक कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, मी आता ह्या डब्यामध्ये त्याला अजून ओतून घेतलं, म्हणजे अजून काय राहिलं ते खाली या डब्यामध्ये राहून जाईल त्यासाठी. तर चला, आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.